C Marathi, चर्चाही होणारच.
माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कुदनूर जिल्हा परिषद मतदारसंघापैकी तुर्केवाडी पंचायत समिती मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी उपस्थितांना जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं मार्गदर्शन केलं. भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी बैठकीसाठी कुदनूर जिल्हा परिषदेच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ज्योतिताई पाटील, तुर्केवाडी पंचायत समितीचे उमेदवार शिवाजीराव तुपारे, कुदनूर पंचायत समितीचे उमेदवार देसाई यांच्यासह BD Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य देवाप्पा बोकडे, यशवंत सोनार, उदयकुमार देशपांडे, तुकाराम बेनके, राम पाटील, बाबू तुपारे, पुंडलिक गावसेकर व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. ज्योतिताई पाटील यांनी गेल्या काही वर्षात आपल्या अनुभवातून समाजात अनेक कामं मार्गी लावलेत. तसेच त्यांच्या माध्यमातून भागात विकास कामं झालेत. महिलांना चांगलं व्यासपीठ मिळावं, रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात. बऱ्याच ठिकाणी अजूनही प्रश्न प्रलंबित आहेत. चांगले रस्ते, शिक्षण, आरोग्य व शेतकऱ्यांसाठी नव्यानं आलेल्या योजना, पाण्याच्या सुविधा, शिक्षण, चांगले रस्ते, आरोग्य व शेतकऱ्यांसाठी नव्यानं आलेल्या योजना, इतर प्रश्न शासनाच्या माध्यमातून मार्गी लावणार असल्याची प्रतिक्रिया भाजपच्या उमेदवार ज्योतिताई पाटील यांनी दिली. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
गेली 15 वर्ष, 20 वर्ष मी जिल्हा परिषदमध्ये काम करत आहे. मध्यंतरी मी महिला बालकल्याण सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आणि मुली महिला सक्षमीकरण, तालुक्यातील पूर्ण तालुक्यातील महिला सक्षम झाल्या पाहिजेत, मुलींचा अभ्यास विकास झाला पाहिजे. या माध्यमातून मी इलेक्शन आता गेली 25-20 वर्ष लढवत आहे आणि मी तसे कार्यही केलेलं आहे महिलांसाठी. सभापती असताना सायकलच्या असेल, सौर कंदील असतील, MSCITच्या मुलींना अनुदान असेल, अशा पद्धतीने मी अनेक कार्य केलेलं आहे. तालुक्यातील बऱ्याच संस्थांना, मंदिरांना निधी दिलेला आहे, रस्त्यांची कामं केलेली आहेत, गटरची कामं केली आहेत, शैक्षणिक अनेक कामं कार्य केलेले आहे. आणि आता इथून पुढेही अण्णांच्या आणि भाऊंच्या विचारांचा वारसा घेऊन मी या.